मिनी ट्रेन मिनी सर देशवासियांचा मूळ काय असेल लोकसभा निवडणुकीत मोदी की गॅरंटी आमचा विश्वास अख्खी बार अब्की बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचं म्हणणं आहे आमचा विश्वास महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी इथे जागा सर बारावाईकी बोलत नाही आम्ही अडीचाळीस जीवरायचा प्रयत्न करतो कशाला बोलणार मी काय ज्योतिषी आहे महाराष्ट्रा रिफायनरी येणार मी आणणार माझं बोलणं आहे मंत्र्याशी ते संबंधित कंपन्यांशी बोलताय आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी मोठा रोजगार इथे तयार व्हावा अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज जो उद्योजक पण यावेत आणि ते स्थानिक लोक लोकांमधून असावेत उद्योजक असं मला वाटतं केंद्र आणि राज्य शासनांच्या योजना भरपूर आहेत पण बँका त्यांना विशेष सहकार्य करतो अरे बाबा माझ्या एकदे आम्ही लोन देणं माझ्या काम आहे उद्गार चिन्ह तुझ्या राष्ट्रीय घ्या एम एस एम इचं राष्ट्रीय कुठल्याही बँके कर्ज काही पाच कोटी पर्यंत उद्योजकांना विदाउट गॅरेंटी कर्ज अशा विविध योजना आमच्या आहेत साहेब महाराष्ट्रात किती सिटी केस वाटते मला पुनर्गटना विषय शेतकऱ्यांचा अत्यंत अडचणी झाल्या तो पुनर्गटन कर्जाचं बँका ऐकत नाही आहे बँकेचे नाव सांगा मी बोलतो बँकेचं सगळ्या राष्ट्रीय बँकांचं नाही नाही सगळ्यांना मला एक दोन बँकेचे नाव सांगा तो पुनर्गटन अमुक माणूस गेला आणि त्याला खरं मी बोलतो सर बँक ऑफ इंडिया पण करत नाही आहे तसं माणसं नाव सांग कोणाचं केलं नाही मी बोलतो ना साहेब सिबिलमुळे माझं ऐकतात ना सिबिलमुळे नॅशनलाइज बँका सिव्हिल मुळे नॅशनलाइज बँका प्रकरण आहे ते रिजेक्ट करतात सिबिल स्कोर मुळे नॅशनलाइज बँका प्रकरण रिजेक्ट करतात एमपीआय झालं तर कसं देणार बँकेचा जो रिपोर्ट आहे म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेला लॉस मध्ये तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगात देईल देत

पश्चिम महाराष्ट्र असो विदर्भ आणि मराठवाडा हे आमचे खानदेश मराठा आहेत त्यांची भूमिका काय असते आहे ते मुद्दा साहेब राज्यसभेच्या उमेदवारी संदर्भात जो निवडणूक ती आलेली आहे सगळी प्रमुख राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या निवडणूक आलेली आहे फॉर्म भरले 6 फॉर्म नाही पक्षांनी दिले उमेदवार सगळे खुश आहे नाही मिळालं ते पण खुश आहेत अशोक चव्हाण ची एंट्री माझ्याकडे जैन पाटील चांगले जैन पाटील पण येण्याच्या इच्छा आहेत कोणी येईल त्याचा स्वागत करू चाकले माणसाने काँग्रेस खूप लोड पकडत बंजो भाजप आहे अजून भाजपमध्ये इनकमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे यामाचं कारण काय कारण नाही माननीय मोदी साहेबांचं यांचे काम आधार देशाला जगाच्या अर्थव्यवस्थे पाचव्या क्रमांकावर तिसऱ्या कोण आणण्याचं एवढं कठीण काम त्यांनी सोपं केलं ते आता नाही विकास सर्वांगीण विकास गरीबातल्या गरीबाचा विकास महिलांना लखपती लखपती दिली अशी अनेक योजना चोपन योजना अशा आहेत